नमस्कार नमस्कार मित्रांनो, या जेवायला मटकीचं कालवण भाकर खायला.
खा.
रगील छान मटकीचं कालवण आहे बघा.
मी पण जेवण करून बसलो बघा. मला लय भुका लागल्या त्या. ह्याला म्हणलं पाणी भर, हिनं पाणी भरोस तर मी दोन चपात्या मटकीचं कालवण वरपून खाल्लं. जनावर राखून राखून भुका लागल्या होत्या.
मला घरी बसून भुका लागलेल्या,
म्हणलं हा
घरी बसून भुका लागलेल्या.
काला करून खाई वर पाडून फुरक मारून खा, फुरक मारून
जाऊ दुखत आहे.
फुरक मारून खायला असते तर.
मग खाते की गुद्दाच खायचं. तर इकडे तिकडे काय बघताय? पाय दुखते का? पाय दुखते तर
पाय दुखायला लागले ते जे आहे.
मी तुमचं पाय चढलं असतं, पण तुम्ही माझे पाय चढलं असले मग मी चढत नाही तुमचं.
अगं गॅस तसं चालू ठेवत जाऊ नको, गॅसची टाकी तर बंद करत जा.
गॅसची टाकी बंद
बंद नेहमी करत जा,
केली बाई बस.
नाही तर स्फोट झाला तर मग काय अवघडच आहे.
काय त्याला मग काहीतरी चालू असलं होतं, तसं नाही होत. लिकेज हे असल्या होती, लिकेज आहे
तर दोस्तांनो रगील झार कालवण केले बघा बायको ना.
सकाळी जाईल, मी काय केलं नाही आता.
सकाळच आहे.
हा विचारते आबा, हे खायचं आबा मी चालते की
तुला खायचं आहे का? जा अरे मटणावर गेली नाही का अजून?
असं शिजायला तर मटर काय करते,
मटणा जरा असा पेरा पळती म्हणून म्हणलं.
अजून शिजलं नाही ना. हा कर, तिखट लागतंय का? जाऊ नाही, बसून खा. तिला फिरतच खायचं लय याड आहे. ह्या घरात त्या घरात, त्या घरात ह्या घरात.
सगळ्या कोणी एक एक घास खाल्ला तर फुगते.
फक्त चहा दूध पेले की आता बारीक काला करते, शिळी भाकर आहे ग, त्यामुळे बारीक काला होईल. ह्यांनी खाल्ल्या चपात्या, मी खाते भाकर. चपाती जीवारी ते खायची माझ्या.
आता चुलीवरचं बा मटण भाकर खायला जायचं नाही का ग? होय.
आ?
मटण आणि भाकर खायला जायचं नाही.
आता कशाला जाते? फुगलो आता.
नाही नाही म्हणायचं, पहिले करायचं.
कशाला आता बसत नसतो.
अजून रागावर येते ती.
एकदा जेवण झालं का पण एकदा एकदा जेवण झालं का पुन्हा फिरकाय. दळणी नीट करून ठेवली का नाही ती? आज काय भात केलं नाही रे?
कशाला काय केलंय आता? मटण आणि भाकरी काटा कुटा करत बसली होती त्याचा. मग थोडं भूक लागली, मग खाते. या जेवाय म्हणसाल पूजा ताई.
आता संपली अहो, संपली अहो.
कशाला दोन घास खाल्ले.
तुझं बरं आहे आपलं, संपल्यावर जेवाय बोलवायचं.
होय, संपल्या कसं बोलवते.
चपाती तशी ठेवली आणि भाकरीच खात बसली.
मग काय?
आधी पहिल्यांदा शिळं संपवायचं, मग ताजं काय.
ही बी शिळीच आहे सकाळचा. मित्रांनो, तुम्हाला वाटतं ताजी खाती आहे, तुकड्यानंतर कळते शिळी भाकर.
थंडी एक सुटली आहे दोस्तांनो, बोलायचं काम नाही.
लय गार लागतंय.
आता हात पाय धुवून आलोय बघा. आज माझ्या पायाला भई पडलं, मी आज बूट घालून गेलतो.
घुसला का आता?
मग हे घुसला की बदले काढला.
अहो पण ते बूट घातलेलं बरं आहे ग, कारण कुचळ टोचते ती. माझ्या तर पायात लय मोडते ती.
तरी आता पाता कुसाळ झाले चिलारीत ना. मोडा झाला का आता अडचण नाही, आता काटा दिसतोय. पहिल्या पहिल्यांदा काय करत होतं, शिग लागून चगा होतं, काटा दिसायची तळाचा.
कडधान चारलं का?
चारली.
दुपार चाललं 5 वाजता.
4 वाजता. 4 वाजता थोडं चारलं.
ऐकत नाही ती पण मग मोर मोर पडते.
हाणली माग मुरकाडून. आता मागं मुलकाच रान झाले पसारा.
हा, रान मोकळं झालं, जरा माग सरते.
आणि मी काय करतो, आज थोडाच कळावा दिला आणि मागं चारा खायला लावलं. दररोज काढताना खाऊन सुकलीत म्हणलं. मागचं खरकाडं बुडकं ही पहिलं चारलं आणि दोडं काढताना कंबरेला काढी लागली ती खाती दिली बेकार.
लय दिवस जायला वाटत नाही मला बघ.
जळायला लागले, जळले काय त्यातनं. पाला पडतो, शेंगा आहे त्या माहिती आहे. त्यात ते पाऊस मागणं पडलं नाही का? पाऊस पडला असता ना मग रगील झरा आला असतं. त्याला तर का म्हणाय आता पेरून. आता हे डिसेंबरचा महिना झाला, बाटका सीझन चालू झाला, लोकांनी बाटकं चालली. बरोबर आहे का नाही?
मग काय?
काय खातील ती खातील, चगा चोता ती काय ही काय.
पाणी आहे का?
हाय हाय पाणी पी, पी पाणी, पी पाणी मी भरून ठेवलेलं आहे.
हा.
पूर्ण खा आणि वंदा राखू नको.
मटणाच्या अशा बी.
मटण शिजायला 11 वाजायचे.
लवकर घातले अहो दिवस मावळले.
ती काय लवकर शिजत नसतं.
आता बोकडाची म्हणता जाऊ शकतो.
बोकडा काय चिकन आहे.
बोकडा मुलं आणलं.
चिकन चाललं असेल.
मुलं नाही बोकडा.
तुला फसवलं असेल.
त्याच्यात फसवा येड लागलं.
बोकडाचं म्हणून चिकन आणलं असेल, त्याच्यावर काय विश्वास ठेवते?
सगळे तुमच्यासारखं नसतं ते, फसवत नसतं ते. तुम्ही मला फसवलंय पण मेन मुद्दा फसवले का? होय का नाही सांगा.
घ्या बस, खा वाटलं खाण्याचं होईत ना घरात ना. जा आई बापाकडे बघू, आई बाप किती सांभाळायचे आता.
आई बाप काय ह्याच्या आधी सांभाळत होती. आता काय सांभाळायची गरज आहे त्यांची?
काय सांभाळायचे?
झालं जेवण.
झालं बघा, इथं जेवण केलं सकाळी करून ठेवलं.
आई ते केलं म्हणजे काय तुम्ही करून ठेवलं होतं काय? मीच केलं ना.
आपण ते सकाळच आहे खाल्लं ना.
मग
ताज.
ताजं बाहेर चालू आहे काय?
आशा करून बसलेच ना अजून तो.
बोलवलं जायचं नाही बोलवलं झोपायचं आपण सोडून जायचं.
मला तर काही ईद म्हणली नाही ती कोण.
आता तुम्हाला
मी आपल्या खाल्लं काच काढून. बिगर आमंत्रण जाय नसतं ते, आमंत्रण दिलं पाहिजे.
आमंत्रण पाहिजे. तुम्ही त्यांना का मग पार्टी करून घालायला तुमचंच खाताय लोकांचं.
गाठली 500 रुपये कोंबडा आणला होता मी. अजून कितीच पाहिजे?
हो. पोटभर आता ढेकून दिले.
कोंबड्याचा बेत केला असता झाला असता.
काय कोंबड्याचं मटण खाताय?
थंडी पडली आहे.